सिंधुदुर्गातील देवस्थानांवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. वक्फ बोर्डाच्या दाव्यामुळे अनेक जमिनी धोक्यात आल्याचं नितेश राणे यांनी म्हटलंय. किमान पन्नास ते साठ टक्के जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा ठोकलाय. जिल्ह्यातील एका सभेमध्ये नितेश राणे यांनी हा दावा केलाय. जो वक्फ बोर्ड कुठल्याही इस्लामी राष्ट्रामध्ये नाही तोच बोर्ड आपल्या देशात रुजवला गेलाय. आधीच्या सरकारनं या बोर्डाला इतका अधिकार देऊन ठेवले आहेत की आता त्यामुळं अनेक लोकांच्या जागा धोक्यात आल्याचं राणे यांनी म्हटलंय.
मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी त्या दिवशी मुद्दामून आपल्या कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयातून आपल्या जिल्ह्यामध्ये वक्फ बोर्डच्या जे काय का-, जो काय बोर्ड आहे, जो कायदा आहे, त्याच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या जमिनीवर त्यांनी ताबा केला त्याची जेव्हा माहिती मागितली, मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, किमान पन्नास ते साठ टक्के आपल्या सिंधुदुर्गाच्या जमिनीवर महाराज आमच्या त्या वक्फ बोर्डनी ताबा ठोकलेला आहे.
गेल्या काही दिवसात देशभरातील अनेक जमिनींवर वक्फ बोर्डानं दावा सांग-, दावे सांगितले आहेत. कोणकोणत्या जमिनीवर दावे सांगितलेले आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या बाराशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केला होता. लातूरच्या तळेगाव गावातल्या एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केला होता. तामिळनाडू राज्यातील तिरुचिरापल्ली येथील चिरुंचथुराई हे संपूर्ण गाव वक्फ बोर्डाचं असल्याचा दावा केला गेला. या गावातील पंधराशे वर्षे जुने मंदिराची मालमत्ता वक्फ बोर्डाची असल्याचा दावा केला गेला. भारतामध्ये सर्वाधिक वक्फ मालमत्ता उत्तर प्रदेशात आहे. उत्तर प्रदेशातील सुन्नी वक्फ बोर्डाकडे राज्यातील दोन लाख दहा हजार दोनशे एकोणचाळीस एकर मालमत्ता आहे. उत्तर प्रदेशातील सुन्नी वक्फ बोर्डाकडे राज्यात ही संपूर्ण मालमत्ता आहे. शिया वक्फ बोर्डाकडे पंधरा हजार तीनशे शहाऐंशी मालमत्ता आहेत. देशात वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजार सहाशे चव्वेचाळीस स्थावर मालमत्ता असल्याचा दावा केला जातोय. वक्फ बोर्डानं स्वतःच्या ताब्यातील जमिनी सरकारला परत करून स्वतःच राष्ट्रीयत्व स्वतःचं दाखवून द्यावं अशी एक पोस्ट अलीकडेच मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी सोशल मीडियावर लिहिली होती. Bureau report, Jai Maharashtra.